एकात्मिक पर्यटन विकास आराखडा जिल्हा सोलापूर अंतर्गत 282 कोटी 75 लाखाच्या कामांचा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा पार पडला. करमाळा तालुक्यात हॅम अंतर्गत 271 कोटींच्या रस्ते कामाचा शुभारंभ करमाळा येथील नवीन प्रशासकीय इमारतीचे पवार यांच्या हस्ते भूमिपूजन झाले. राज्य शासनाने करमाळा विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांसाठी भरघोस निधी मंजूर केलेला आहे. यामध्ये सोलापूर जिल्हा एकात्मिक पर्यटन विकास आराखड्याअंतर्गत 282 कोटी 75 लाख निधी असलेली विविध कामे, 34 कोटी 68 लाख निधी मंजूर असलेल्या करमाळा शहरातील नवीन प्रशासकीय इमारत, तर करमाळा तालुक्यात हॅम अंतर्गत 271 कोटींच्या रस्ते कामांचा समावेश आहे. यावेळी एकात्मिक पर्यटन विकास आराखडा आणि प्रशासकीय इमारतीचे भूमिपूजन आणि रस्ते कामाचा शुभारंभ राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी खासदार सुनील तटकरे, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर, करमाळा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय शिंदे, माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार बबनराव शिंदे, माजी आमदार जयवंतराव चव्हाण, उपविभागीय अधिकारी प्रियांका आंबेकर, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंता सुनीता पाटील, उपअभियंता कुंडलिक उबाळे, तहसीलदार शिल्पा ठोकळे व अन्य मान्यवर उपस्थित होते. सोलापूर जिल्हा हा पर्यटनासाठी खूप महत्त्वाचा आहे. पर्यटनाच्या माध्यमातून स्थानिक स्तरावर पर्यटनपूरक उद्योग वाढवून मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती शक्य आहे. त्यामुळे जिल्ह्याच्या अर्थव्यवस्थेला वेग येईल, तसेच येथून होणारे स्थलांतर थांबण्यास मदत होईल. उजनी जलपर्यटन 190 कोटी 19 लाख, कृषी पर्यटन 19 कोटी 30 लाख, विनयार्ड पर्यटन 48 कोटी 26 लाख, धार्मिक पर्यटन 25 कोटी असा एकूण 282 कोटी 75 लाखांचा जिल्ह्याचा एकात्मिक पर्यटन विकास आराखड्याअंतर्गत विविध विकास कामांचे भूमिपूजन उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते करमाळा येथे करण्यात आले. तसेच करमाळा शहरातील विविध उपविभागीय कार्यालय तसेच तालुकास्तरीय कार्यालयासाठी नवीन प्रशासकीय इमारतीची आवश्यकता होती. या इमारतीचे 34 कोटी 68 लाखांचा निधी मंजूर करण्यात आला असून या प्रशासकीय इमारतीच्या कामाचे भूमिपूजनही पवार यांच्या हस्ते करण्यात आले. त्याप्रमाणेच रस्ते विकास महामंडळ अंतर्गत हॅम सावळी जिल्हा हत तालुका करमाळा ते वेणेगाव तालुका माढा या 71 किलोमीटर लांबीच्या रस्त्यासाठी 271 कोटी 55 लाखांचा निधी मंजूर असून या रस्त्याच्या कामाचा शुभारंभही उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.